नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुम्हाला ह्या पॅटर्नचा सेकंड पार्ट दाखवणार आहे. ह्या पॅटर्नचा अम्ब्रेला प्लाझो असणार आहे. तर अम्ब्रेला प्लाझोमध्ये आपल्याला हिपचा माप टाकायचा आहे कमरेला, ते आपल्याला लूजिंग द्यायची आहे. तर मी लूजिंग थोडंसं वाढून देते. आधी 10 टाकून घ्यायचं, चौथा भाग काढून मी थोडंसं 2 इंच वाढून घेते खालच्या साईडला. आता वरून आपल्याला हे दोन्ही साईड चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला बराबर सेंटर आलेला आहे की नाही. इकडल्या साईडला जे माप आहे तिकडल्या साईडलाही ते सेम माप आलं पाहिजे. थोडंसं खाली झालं होतं, मी त्याला व्यवस्थित करून घेतलं. असं राऊंड भागाला सेम मार्किंग करून घ्यायचे आहे. 14-14 इंच आहे सगळीकडे, सेंटर ठेवायचं आहे बराबर. आता वरच्या साईडला आपल्याला इलास्टिक किंवा बेल्ट लावायचा, त्याच्यासाठी 1.5 इंच मी सोडून घेतलेला आहे. आणि आपली उंची आहे 42, तर मी अस्तर आहे तर मी 2 इंच कमी घेतलेली आहे त्याच्यात. सेम आता वरच्या साईडनं जे मार्किंग आहे मोजून घ्यायचे आहे, वरून खालीपर्यंत किती मार्किंग येत आहे ती मार्किंगवर आपल्याला 52.5 येत आहे. तर आपल्याला तेच मार्किंग सर्व जागी टाकून घ्यायचे आहे. सेम मार्किंग मी टाकून घेतलेले आहे तसे राऊंडमध्ये. आता हे पार्ट मी कट करून घेते. ह्याचा जॉईंट काढून घ्यायचा आहे आपल्याला. जॉईंट जे कोणा साईड निघतो राऊंड कापल्यानंतर तिथूनच काढून घ्यायचा, आपल्याला सोपा पडते. सेम मार्किंग जसं आपण मोजून घ्यायचं आहे, 1.5 इंच सोडून किती टाकली होती मार्किंग, 40, सेम 40-40 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. हे कट करून घेते मी.
आता आपल्याला मेन फॅब्रिकवर सेम तसंच कट करून घ्यायचं आहे आणि अस्तरपेक्षा आपण मेन फॅब्रिक थोडंसं मोठं कट करून घ्यायचं आहे. 1-1.5 इंचाचा मी घेतला, आधी अस्तर छोटा कट करून घेतला होता. आता आपल्याला 10 आहे हिपचं मार्किंग, त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मी सोडून 12 इंच घ्यायचं. वरी 1.5 इंच मी सोडून 12 इंचावर मार्किंग टाकून घेते मॅनीची आणि तिथून आपल्या आकाराने 2, 2.5, 1.5 जे आपल्याला आकार द्यायचा आहे ते टाकू शकता. मी 2.5वर टाकले. त्याच्यामध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे मॅनी कट करून घेते मी आता. हे कट करून झालेलं आता स्टिचिंगला बसलेली आहे. आपल्याला हे जॉईंट जो निघलेला आहे खालच्या साईडचा ते जॉईंट करून घ्यायचं आहे. हे जॉईंट करून ह्याच्यावर दाब टीप मारून घ्यायचे आहे. अशा प्रकारे अस्तर आणि मेन फॅब्रिक सर्व पार्ट अशा जॉईंट करून दाब शिलाई मारून घ्यायचे आहे. आता अस्तर आणि मेन फॅब्रिकचा मॅनी जॉईंट करून घेते. तर अस्तर जॉईंट करत आहे फक्त. दोन्ही साईडला आधी शिवून घेऊन मग वरच्या साईडला शिवायचं आहे. सेम मी दोन्ही अस्तर तसे जॉईंट करून घेतलेले आहे मी. आता मॅनी दोन्ही जॉईंट करून घ्यायचे आहेत.
दोन्ही साईडचे जॉईंट करून घ्यायचे आहे. लगेच आता मी फिटिंग टाकून घेते. लास्टला आपल्याला इलास्टिक वगैरे लावायचे आहे. चार भाग आहेत, आता दोन अस्तरचे, दोन मेन फॅब्रिक, चारही एकत्र पकडून घ्यायचे आहे. मेन फिटिंग आहे, तुम्ही लक्ष देऊन बघा. मी आता फक्त मध्यंतरून चालू करून फक्त ते चार पार्टही जॉईन करून घेते. हे चारही पार्ट अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला अस्तर दोन्ही साईडने काढून टाकून द्यायचं आहे. मेन फॅब्रिकवरच स्टिच येऊ द्यायचे आहे दोन पार्टला. दोन्ही मी खालच्या साईडने एक, वरच्या साईडने एक असे क्रॉसमध्ये काढून घेतलेले आहे आणि हे मेन फॅब्रिकवर स्टिच मारायचे आहे. अशा प्रकारे जर फिटिंग केले ना, मोकळा मोकळा छान बसतो प्लाझो. सेम आता इकडल्या साईडनं पण तसंच मेन फॅब्रिकवर स्टिच करून घ्यायचे आहे. दोन पार्ट अस्तरचे सरकवून मेन फॅब्रिकवर स्टिच मारायची. आता अस्तरचा आहे, अस्तरच्या पार्टला आता पूर्ण असाच मधल्या साईडचं सोडून द्यायचं आहे मेन फॅब्रिक आता, आणि आता मध्यंतरून घेऊन त्याला जॉईन करून घ्यायचं. आता मधल्या साईडला सोडून देत आहे बघा, तुम्ही लक्ष देऊन. मेन फॅब्रिकच तेवढं शिवून घेते, सॉरी अस्तर.
हे खालच्या साईडला मी अस्तरला पट्टी फोल्ड करत आहे. आधी सिंगल एक फोल्ड करून घेते, इझी पडतो आणि छान फोल्डिंग होते. आधी सिंगल फोल्ड करून मग नंतर डबल फोल्ड करते. स्टिचिंग दोन घेते, छान येते अशी फोल्ड. बघू शकता किती फिनिशिंगने छान आलेली आहे ही फोल्ड. आता वरच्या साईडला आपण बेल्ट आणि इलास्टिक लावायचं आहे. तर मी हे दोन्हीचा सेंटर काढून घेतला. मी दोन्ही पकडून त्या सेंटरचा सेंटर काढून आपल्याला टक्स टाकायचे आहेत फ्रंट साईडला. फ्रंट साईडला मी 1 इंचाचा टक्स देते. 1 इंच म्हटलं तर 2 इंच आपले त्याच्यामध्ये टक्समध्ये चाललेले आहे. 4-4.5 इंचाचा टक्स लांबी द्यायची आहे. दोन्ही साईडला सेम अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. एक पट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला 4.5 इंचाची आणि मी अस्तर आणि मेन फॅब्रिक चिपकवून घेतलेला आहे आणि बकरम पण मी आधीच एका साईडला चिटकवून ठेवलेला आहे प्रेस करून. आपल्याला कोण्याही मध्यंतरून चालू करून स्टिच करायचे आहे. थोडंसं मी अर्धा इंचाचा सोडला वरच्या साईडला आणि हे सेंटर काढायचं आहे, मॅनीचा सेंटर आणि आपल्याला हे बकरम आहे, बकरमचाही सेंटर हे काढून हे स्टिच मारून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण राऊंड आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला लास्टला आलेला आहे. हे दोन्ही काढून मी जॉईंट करून घेतले. अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे.
बकरमच्या वरती आपल्याला इलास्टिक ठेवून घ्यायचे आहे. बकरमवर इलास्टिक लावून अशी पॅक करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं तसंच करून घ्यायचं आहे. आधी मी एका साईडला केले, तशाच प्रकारे बराबर पकडून इकडल्या साईडनं पण बकरमवर स्टिच करून घ्यायचे आहे. छान लॉक करायचं आहे. मेन आधी बकरमला फिट्ट एकदम परफेक्ट शिवून घ्यायचं आहे. बकरमवर शिरले आलं तरी चालते आपल्याला एका साईडने. अशा प्रकारे मध्ये फोल्ड करून बकरमवर शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इलास्टिक आपली आलेली आहे. इलास्टिकवर स्टिच नाही आली पाहिजे. आता एकदम साईडनं आपल्याला स्टिच मारून घ्यायचे आहे. सेम आता मी पाठीमागं पूर्ण असं इलास्टिक पण पॅक करून घेते. आता ह्याला सेट करून घ्यायचं आहे. सर्व जागून असं ओढलं ना लेअर पडतील आणि सर्व जागी सेट होते. आता ह्या बकरमवर स्टिच मारून घ्यायची आहे वरच्या साईडला. आणि सेंटरला मधल्या साईडला ओढून स्टिच मारायचे आहे. मधल्या साईडला अशा ओढून बॅक साईडला शिलाई घ्यायची आहे इलास्टिकवर सेंटरला. आता इथून हे काढून घ्यायचे आहे शिलाई. बघू शकता बेल्ट आणि इलास्टिक किती छान फिनिशिंगने लागलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.